माझं Kolhapur क्षयरोग मुक्त Kolhapur हे ब्रीदवाक्य घेऊन Kolhapur महापालिका क्षयरोग नियंत्रण सोसायटीच्या वतीनं जनजागृतीसह विविध कार्यक्रम राबवण्यात आले. सात डिसेंबर ते चोवीस मार्च या शंभर दिवसांच्या कालावधीमध्ये विविध स्पर्धा, ऊस तोडणी मजूर, बांधकाम कामगार आणि शहराच्या वेगवेगळ्या भागात कार्यशाळा घेऊन क्षयरोगाबाबत प्रबोधन करण्यात आलं. दोन हजार चोवीस या वर्षभरात एक हजार चारशे नऊ क्षयरोगाचे रुग्ण सापडले. त्यापैकी बहात्तर जणांचा मृत्यू झाला. सध्या सातशे चाळीस रुग्णांवर उपचार सुरू असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी रुपाली दळवी यांनी दिली. पत्रकारांसाठी आयोजित कार्यशाळेत त्या बोलत होत्या.
Kolhapur महानगरपालिका क्षयरोग नियंत्रण सोसायटीच्या वतीनं पत्रकारांसाठी कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेला उपायुक्त पंडित पाटील, आरोग्य अधिकारी doctor Prakash Pawara, doctor Amolkumar Mane, doctor Amarsingh Pawar, जनसंपर्क अधिकारी मोहन सूर्यवंशी यांची प्रमुख उपस्थिती होती. आरोग्य अधिकारी प्रकाश पावरा यांनी क्षयरोगाची लक्षणं, तपासणी आणि उपचार याबाबतची माहिती दिली. तर वैद्यकीय अधिकारी रुपाली दळवी यांनी क्षयरोगाबाबत महापालिकेच्या वतीनं राबवण्यात आलेल्या कार्यक्रमांची सविस्तर माहिती दिली. ज्या व्यक्तीची प्रतिकारशक्ती कमी असते त्यांना क्षयरोग होण्याची शक्यता असते. दोन आठवड्याचा खोकला, सर्दी, ताप, अशक्तपणा ही या आजाराची लक्षणं आहेत. संशयित रुग्णांच्या सर्व तपासण्या मोफत करून औषधं मोफत दिली जातात असं डॉक्टर दळवी यांनी सांगितलं. साधा क्षयरोग असेल तर त्यांना सहा महिन्याचे औषधोपचार दिले जातात. एम डी आर टी बीसाठी अठरा महिन्याचा औषधोपचार घ्यावा लागतो असं त्यांनी सांगितलं. सध्या प्रभावी औषधं आली आहेत, त्यामुळं M D R T B आता सहा महिन्याच्या उपचारांनी बरा होईल अशी प्रभावी औषधं उपलब्ध झाल्याचं डॉक्टर दळवी यांनी सांगितलं. सात डिसेंबर ते चोवीस मार्च या शंभर दिवसात Kolhapur शहरातील एक लाख तीन हजार जणांची तपासणी केली. त्यामध्ये चारशे चव्वेचाळीस नवे रुग्ण आढळून आले. या शंभर दिवसाच्या कार्यक्रमात जनजागृतीसाठी रांगोळी स्पर्धा, पाककृती स्पर्धा, शालेय विद्यार्थ्यांची रॅली असे उपक्रम घेतले. दोन हजार चोवीस सालात एक हजार चारशे नऊ रुग्ण सापडलेत. त्यातील बहात्तर जणांचा मृत्यू झाला. दोन हजार तेवीसच्या तुलनेत क्षय रुग्णांचं आणि मृत्यूचं प्रमाणही कमी झाल्याचं डॉक्टर दळवी आणि डॉक्टर अमरसिंह पोवार यांनी सांगितलं.